श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज इथे आपल्याला ओल्या तुरीच्या दाण्याचा ठेचा बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला अशा पद्धतीनं. चला तर मग आपण वेळ न घालवता recipe ला लगेच सुरुवात करूया. तर इथे ओल्या तुरीच्या दाण्याचा ठेचा करायचा मस्त मस्त असा चमचमीत. तर इथे एक वाटी ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत मी आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे चांगलं असं आपल्याला दोन्हीही भाजून घ्यायचे. एका कढईमध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आणि थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकले मी इथे. आता हे छान भाजून घेऊया मिरच्या. मिरच्या थोड्याशा भाजल्या की चार लसण पाकळ्या टाकायच्या त्याच्यासोबत आणि थोडंसं परतून घ्यायचं. मिरच्या आणि लसण भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यातच तुरीचे दाणे पण भाजून घ्यायचे. तेल आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये ते भाजून घेऊया. आता इथे तुरीचे दाणे पण छान भाजून झाले आहेत, हे पण काढून घेऊया. तर याच कढईमध्ये एक छोटा कांदा कट करून घेतलेला ते टाकून घ्यायचं. थोडंसं तेल टाकूया. कांदा थोडंसं परतून घेऊया. कांद्यासोबत एक बारकं टमाटर भाजून घेऊया. टमाटर छान भाजत आलेलं आहे, त्याच्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. मिक्स करून घेऊया टमाटो. तर इथे गॅस बंद केलेला आहे मी. त्याच्यामध्ये सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. थंड झालं की आपल्याला याचा ठेचा वाटून घ्यायचा आहे. इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे ठेचा वाटून घ्यायचा आहे तुरीच्या दाण्याचा. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं आहे ना थोडंसं असं कुटून घ्यायचं आधी, मग आपल्याला ते तुरीचे दाणे भाजलेले टाकून घ्यायचे. जिरं मी छान कुटून घेतले, त्याच्यामध्ये हे सगळं भाजलेलं साहित्य टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकून थोडंसं मिक्स करूया आणि आता छान वाटून घ्यायचं. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता. थोडंसं कमी जास्त करू करू थोडंसं जाडसर ठेवायचा हा ठेचा, एकदम बारीक नाही वाटायचं. जाडसर असा ओल्या तुरीच्या दाण्याचा ठेचा मी वाटून घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं वाटून घ्यायचा. हा ठेचा आपल्याला खायला तयार आहे. खूप छान लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, आपला ठेचा तयार आहे. भाकरीसोबत खाऊ शकता. धन्यवाद.